Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. साई आदर्शच्या जडणघडणीत सभासद ठेवीदारांबरोबर पत्रकार बांधवांचा मोलाचा वाटा असल्याचं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी केलं. आज मंगळवारी दुपारी राहुरी फॅक्टरीतील साई आदर्श मल्टीस्टेटच्या मुख्य शाखेच्या बहुउद्देशीय सभागृहात राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनाच्या औचित्यानं सन्मान सोहळा पार पडला. प्रसंगी शिवाजीराव कपाळे बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार करण नवले होते. यावेळी व्यासपीठावर सुनील भुजाडी, राजेंद्र वाडेकर, विलास कुलकर्णी, संजय कोळसे आदी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या कार्याचं कौतुक करून सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यात असलेलं योगदान हे प्रेरणादायी असल्याचं म्हटलंय. पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी, सहारा ग्रुपचे अध्यक्ष रोमी दत्त, उपाध्यक्ष विवेक चतुर्वेदी, सचिव ई जे सुधीर यांनी या कार्यक्रमास भेट दिली. यावेळी उद्योजक ऋषभ लोढा, शांतीचौक मित्रमंडळ अध्यक्ष दीपक त्रिभुवन, किशोर थोरात, अविनाश साबरे, दत्तात्रय साळुंखे, रामेश्वर तोडमल, दत्तात्रय दरंदले, प्रशांत वाबळे, किशोर कोबरणे, चांगदेव पवळे, व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख आदींसह अधिकारी, कर्मचारी व तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलंय. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत.
आज साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने राहुरी तालुक्यातील पत्रकार बंधूंचा पत्रकार दिन तसेच संक्रांत या दोन्हीचे औचित्य साधून पत्रकार दिनाच्या निमित्ताने सन्मान करत तिळगुळ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि साई आदर्श मल्टीस्टेटचे जे काही ओव्हरऑल ब्रांचेस आणि त्यांचं ओव्हरऑल जे कामकाज आहे, त्यांचा जनतेचा त्या ब्रांचेसवर असलेला जो विश्वास आहे तो विश्वास अबाधित ठेवण्यामध्ये पत्रकारांची खूप मोठी भूमिका आहे असं विश्वस्त श्री कपाळे आप्पांनी जे विशद केलं आणि ज्या त्याचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वारंवार जे बातम्यांमधून वाचायला मिळतं, तर त्याच्यात निश्चित पत्रकारांची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आणि राहुरी तालुक्यातील आर्थिक अभिसरणामध्ये साई आदर्श मल्टीस्टेटला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीच आपण <clears throat> कायम सातत्यानं पत्रकारांचा साई आदर्श परिवार मोठं करण्यात खूप मोठा वाटा आहे. त्याच्यातून कुठंतरी उतराई होण्यासाठी आपण सर्वांचा सन्मान त्या ठिकाणी ठेवत असतो व सर्व प्रेमाने सर्व मित्रपरिवार आणि पत्रकार बंधू कायम आपल्या कार्यक्रमास हजेरी लावित असतात आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विनोदाने तो समारंभ आपला त्या ठिकाणी पार पडत असतो. तो आजही त्या ठिकाणी खूप पार पडलेला आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार उपस्थित राहिले. <clears throat> त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पी आय सन्मान्य संजय ठेंगे साहेब हेही उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो. सर्व पत्रकारांनाही धन्यवाद देतो आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं <clears throat> मी ग्वाही देतो की साई आदर्श नगर जिल्ह्यामध्ये काम करीत असताना नगर जिल्ह्यात एकोणीस ब्रँचेसच्या माध्यमातून आपण साई आदर्श परिवार काम करतोय. अत्यंत चांगलं आणि पारदर्शक काम आजपर्यंत चालू आहे. इथून पुढे काळातही अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज आणून अजून अजून आम्ही काय काय देता येईल सभासदांना ते देण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि असंच प्रेम सर्वांनी साई आदर्श परिवारावर करावं अशीच या निमित्तानं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय सहकार.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.